2.5 कोटी धनगरांच्या मुलांना 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार, शिक्षणामध्ये आरक्षण, प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या बापाने जे दिलेलं संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं धनगरांचं जे घर 36 क्रमांकावर दिलेलं आहे, आमचं घर डावलून तुम्ही आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवू नका. या प्रश्नाचं उत्तर विचारण्यासाठी आणि 11 महिने प्रशिक्षण देऊन तुम्ही नोकरी द्यावी, या प्रश्नाचा उत्तर विचारण्यासाठी आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक कविताताई व अभिलाल दादा देवरे सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं, 3 दिवस धरणे आंदोलन आनंदखेडा इथे केलं आणि 18 ऑक्टोबरपासून आज आठवा दिवस बेमुदत काळी दीपावली आंदोलन सुट्रेपाडा या ठिकाणी अभिलाल दादा देवरे करतायत. आज 27 दिवसाचा बलिदान देऊन तरी गोरगरीब प्रशिक्षणार्थ्यांना किंवा गोरगरीब धनगरांना काही राजकीय किडे किरकोडे, ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, मंत्री हे किडे धनगरांच्या मुलांना अडथळा निर्माण करण्यासाठी आणि अभिलाल देवरे वाढायला नको म्हणून गोरगरीब प्रशिक्षणार्थ्यांना किंवा धनगरांना येऊ देत नाही. कारण हे राजकीय दलाल आमच्या धनगरांच्या आरक्षणाचे दुश्मन आहेत. कारण जर ते जातीने धनगर जरी असले, परंतु ते आज गावामध्ये ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सभापती, आमदार, खासदार, मंत्री पदपर्यंत जाण्यासाठी फक्त त्यांच्या बापाची जागीरदारी त्या समजत आहेत. म्हणून माझ्या गोरगरीब धनगरांना त्या अभिलाल दादा देवरे यांच्यापर्यंत पोहोचू देत नाहीत किंवा ते राजकीय दलाल आहेत, त्यांना हे लबाड शासनाकडून, मग ते भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिंदे गट असेल, यांच्याकडून तिकीट मिळावं म्हणून ते आपल्यापर्यंत पोचत नाहीत किंवा पोचू देत नाहीत. आणि प्रशिक्षणार्थ्यामध्ये 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांचा जरी आकडा असेल, पण त्या ठिकाणी राजकीय पिलावळे काही भरलेले आहेत. मग ते भाजपचे दलाल असतील, आमदार, खासदार असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील, काही डेपोजी असतील, काही सदस्य असतील, काही जिल्हा परिषद, पंचायत समिती सभापती असतील, नगरसेवक असतील, यांचे पिलावळे काही इथं भरलेले आहेत. म्हणून 11 महिने ते घरी बसून त्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि प्रशिक्षण घेऊन त्यांना फुकटचा पगार घेतला आणि आज गोरगरिबांच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या नोकरी वाचवण्यासाठी जो आमचा लढा अखंड चालू आहे, मग तो तुकाराम बाबा असेल, बालाजी चाकूरकर असेल, अभिलाल दादा देवरे असतील, हरिभाऊ असतील, चव्हाण सर असतील, आमीन साबळे सर असतील, आम्ही सगळ्यांचा जो अखंड लढा चालू आहे, या लढ्याला यश येऊ नये म्हणून हे राजकीय दलाल आमच्यापर्यंत ते प्रशिक्षणार्थ्यांना येऊ देत नाही किंवा ते पिलावळ येत नाही. आणि धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी अभिलाल दादा देवरे अखंड लढत आहेत आणि याच्यासाठी सुद्धा धनगर समाजाचे एक दलाल आपल्यापर्यंत पोहोचत नाही, कारण त्यांना भीती, अभिलाल देवरे जर वाढला तर आमचं राजकारण संपेल की काय. परंतु त्यांच्या बापाला वाटत नाही का की अभिलाल देवरे आमच्या मुलांच्या, आमच्या तीन पिढीच्या भविष्यासाठी जर आंदोलन करत असेल, त्यांना जर आपण साथ दिली तर हे आंदोलन सक्सेस झालं तर आपल्या तीन पिढीचा भविष्याचा प्रश्न निर्माण जो झालेला आहे तो प्रश्न तात्काळ सुटेल. आपल्याला 2014 साली या हरामखोर देवेंद्र फडणवीसांनी, नरेंद्र मोदींनी जो शब्द दिला तो पूर्ण केला पाहिजे. याच्यासाठी अभिलाल देवरे लढत आहे, तर आपण त्यांना साथ द्यावी असं त्यांना वाटत नाही का? तसेच 11 महिने पूर्ण झाले, 6 महिन्यातच परमानंट नोकरी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा यांनी आपल्याला शब्द दिला होता परमानंट नोकरीचं. मग या पिलावडांना वाटत नाही का की आपण अभिलाल दादांना जर साथ दिली आणि आंदोलन सक्सेस झालं तर आपल्याला कायम नोकरी मिळेल? याची दखल घेऊन यांनी आपल्याला साथ द्यावी, अन्यथा हे राजकीय दलाल आहेत असं आपण एक लोकांना जाहीर करू आणि यांना संविधान विरोधक आहेत, कारण मी बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाच्या सहारा घेऊन आणि कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 23, 39, 41, 43, 46, 51 AJ आंतरराष्ट्रीय UDR 1948 या कायद्याच्या आधारावर धनगर समाजाला आरक्षण आणि प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मागत आहे. आणि या सगळा कायदा त्याच्यासाठी मी एक बलिदान दिलं आहे. स्वातंत्र्याचा कायदा लागू होतो. मी वर्ग शिक्षक म्हणून 334 दिवस अखंड काम केलेलं आहे. कॅटलॉगवरती माझी नोंद आहे. या सगळ्यांचा सहारा घेऊन मी नोकरी मागत आहे. स्वातंत्र्याचा कायदा मिळतो, कामगार कायदा मिळतो. मी 1,34,000, 25,500 लोकांपेक्षा जास्त गोरगरीब जनतेची सेवा केलेली आहे. हजारो लोकांना रक्तदान दिलेलं आहे, ऑपरेशन केलेले आहेत आणि या सगळ्यांचा मोफत सेवा करणारा एक आरोग्य सेवक मरत आहे आणि याला जरी कुठंतरी तांत्रिक अडचण जरी हे पिलावळ करत असतील तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो, शासनाचा जाहीर निषेध करतो आणि प्रशिक्षणार्थ्यांना नोकरी द्यावी. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही आणि जोपर्यंत धनगरांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही आहे जाहीर करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम.